मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. आणि या अतिवृष्टीला सामोरं जात असताना या तालुक्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीनं आज अडीअडचणीतून जावं लागतंय आर्थिक परिस्थितीतून जावं लागतंय हे आपण सगळ्यांनी या गेल्या काही दिवसातून बघितलेलं आहे. जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर जत तालुक्यात जवळजवळ नऊ मंडल आहेत. आणि या नऊ मंडलाच्या माध्यमातून जो शासनाच्या निकषाप्रमाणे पासष्ट मिलीमीटर पाऊस ज्या मंडलात पडला त्या मंडलात भरपाई या शासनाच्या निमित्तानं मिळाली. आणि ती मिळत असताना जे काही पंचनामे झाले ते पंचनामे या ठिकाणी शासनाच्या निकषाप्रमाणे सहा मंडलामध्ये झाली. मग त्यात तिकोंडी माडग्याळ वळसंग उमदी आणि शेगाव आणि संख अशा सहा मंडलातून या ठिकाणी पंचनामे केले गेले. पण या पंचनाम्याच्या माध्यमातून सुद्धा जे काही प्रशासनाने पंचनामे केले त्या पंचनाम्यामध्ये सुद्धा या प्रशासनानं दोन भाग दोन भाग केलेले आहेत. एक प्रत्यक्षात झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि नजर अंदाज शेतकऱ्यांची संख्या. काही ठिकाणी क्षेत्र आहे काही ठिकाणी अशा पद्धतीचं जर केलं तर त्यांचाच शासकीय आकडा आहे. तो जवळजवळ एकोणीस हजार दोनशे सत्याहत्तर पंचनामे या जत तालुक्यात झालेले आहेत. त्यात मी दोन ठिकाणी त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. एक एकूण नजर अंदाज क्षेत्र आणि प्रत्यक्षात झालेलं क्षेत्र नुकसान झालेलं क्षेत्र. म्हणजे आमचं म्हणणं आहे की एक तर आमच्या महादेव पाटील साहेबांनी सांगितलं की या जत तालुक्यात जे काही ट्रिगर बसवले गेलेले आहेत ते ट्रिगर ट्रिगर मला वाटतं मंडलाच्या ठिकाणी बसवले गेले. म्हणजे ज्या नऊ मंडलाच्या माध्यमातून हे ट्रिगर बसवले गेले त्या मंडलात सुद्धा काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. काही ठिकाणी एकदम म्हणजे जिथं ट्रिगर बसवला तिथं कमी पाऊस झाला आणि उर्वरित गावांना म्हणजे एका मंडलात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर अठरा ते वीसच्या आसपास गावं आज या मंडलात येत आहे. एक उदाहरणच अध्यक्षाने आमच्या दिलं की कुंभारीची परिस्थिती कुंभारीमध्ये ट्रिगर आहे. आमच्या या एका शेतकऱ्यांनी तिप्पेळीच्या शेतकऱ्यांनी मांडलं की आम्ही कुंभारीच्या ट्रिगर खाली येतो पण प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर तिप्पेळीला सुद्धा पाऊस झाला बिरनाळा पाऊस झाला हिवऱ्यामध्ये पाऊस झाला पण ती गावं या ट्रिगरच्या माध्यमातून बसली नाही. हे सगळ्यात मोठं आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एकच या प्रशासनाला मागणी केलेली आहे की प्रत्यक्षात तुम्ही वस्तुनिष्ठ ज्या त्यावेळेस पंचनामे करणे गरजेचं होतं ते तुम्ही केलेले नाही. आणि मगाशी आणखीन एका आमच्या शेतकऱ्याने सांगितलं की या तालुक्याची परिस्थितीच अशी आहे जे काही तलाठी आणि ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांच्याकडे जवळजवळ सोळा सोळा सतरा सतरा ग्रामपंचायती आणि गावं अशी महसुली गाव आहे. म्हणजे प्रत्यक्षात एकीकडं आपण काय म्हणतो की एका दिवसात आम्हाला पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला पाहिजे. दुसरीकडं आम्ही म्हणतोय की एका आठवड्यात जवळजवळ अडीचशे ते तीनशे मिलीमीटर जर पाऊस पडलेला असेल तर खऱ्या अर्थानं त्या तिथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे लोक अतिवृष्टीची. म्हणजे एकीकडे प्रशासनानं त्यांचा नियम लावायचा आणि एकीकडे आमचा हा महाराष्ट्रातला आणि आमच्या तालुक्यातला शेतकरी देशोधडीला लागताना आपण बघतोय. आमचे या आंदोलनाच्या निमित्तानं एवढीच मागणी आहे की एकीकडं पक्ष फोडायला आमदार फोडायला तुमच्याकडे पैसे एकीकडं टक्केवारी द्यायला तुमच्याकडे पैसे एकीकडं जे तुमचे एखाद्या कामाचं टेंडर ठराविक रुपये झालेला असेल ते वाढवून काढायची सुद्धा अतिरिक्त वाढवून काढायची सुद्धा टेंडरची तुमच्याकडे पद्धत आहे. पण आज एकीकडे आपण म्हणतो की शेतकरी जगला पाहिजे लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे पण या पोशिंद्याकडं एकेकाळी निवडणुकीच्या पूर्वी तुम्हीच आश्वासन दिलं होतं. काय आश्वासन दिलं होतं सगळ्यांनी? आमच्या शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा कोरा.
मग आज आम्ही तेच म्हणतोय की या महाराष्ट्रातला शेतकरी, या जत तालुक्यातला शेतकरी आज अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर त्याची जमीन वाहून गेली, त्याचं पीक वाहून गेलं, त्याचं घर पडलं. अशा परिस्थितीमध्ये हा जत तालुक्यातला शेतकरी आणि महाराष्ट्रातला शेतकरी आज तोंड देताना दिसतोय. मग आम्ही जे तुम्ही इलेक्शनच्या आधी जे दिलेलं वचन आहे ते आज वचन तुम्ही पूर्ण करायची खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर द्यावी अशी या निमित्तानं आम्ही मागणी केलेली आहे. आज कोरा उतारा तर झालाच पाहिजे. आज एकीकडे लाडक्या बहिणींना इलेक्शनच्या आधी जवळजवळ सत्तेचाळीस हजार कोटी दिले, ते दरवर्षी द्यावे लागणार. म्हणजे एकीकडं सत्तेचाळीस हजार कोटी जर तुम्हाला तरतूद करायला, एकीकडं आमचे उपमुख्यमंत्री सांगतायत की आमच्याकडं आर्थिक परिस्थिती नाही आहे. बघा, आज तुम्ही जे काही दौरे करताय, पाहणीचे दौरे करताय, तिथं मग तुम्हाला काय अधिकार आहे की तुम्हाला दौरे करायचा अधिकारच नाही आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी तिथल्या एखादा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही सांगताय की आमची आर्थिक परिस्थिती नाही. म्हणजे या महाराष्ट्रातल्या आणि जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा या निमित्तानं हे प्रशासनाच्या माध्यमातून हे राज्य सरकार करतंय अशी या निमित्तानं आम्हाला म्हणायचं आहे. एकीकडं काय म्हणतोय की जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आज या निमित्तानं या सत्ताधारी ज्या लोक आज जी लोक संविधानिक पदावर बसलेली आहेत त्या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांच्याकडनं अशा पद्धतीची वल्गना होते. मग ही जर वल्गना होत असेल आणि याचा वेगळा अर्थ जर काढून त्याच्यावर परत परत या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं लक्ष जर केंद्रित करणार असाल तर या येणाऱ्या काळात या या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज एकीकडं तुम्ही मोठ्या प्रमाणावर काही ठिकाणी महाराष्ट्रात सहानुग्रह अनुदान देता, पण आमच्या तालुक्यात अजूनपर्यंत सहानुग्रह सहानुग्रह अनुदान या ठिकाणी मिळालेलं नाही.